मात्र यावेळी पोलीस मात्र या आंदोलकांची धरपकड करताना दिसून येत आहेत. आंदोलनाला नोटीस दिली होती, मात्र नोटीसला उत्तर न देता सुद्धा हे मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आंदोलनावर ठाम राहिले आणि रस्त्यावर आले. त्यांनी आंदोलन पुकारलंच. अशा वेळी पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता आणि पोलीस परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याच वेळी काही आंदोलकांना पकडलेलं आहे. पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केल्याचं कळतंय. आत्ताची दृश्य आहेत, एक्सक्लुझिव्हली आपण Saam टीव्हीवर पाहू शकतो.
निवेदन आम्ही अजून आमची मराठी एकीकरण समिती पूर्ण येते. आम्ही फक्त तिथे पत्रकार आले, बाईट मागत होते, आम्ही बाईट दिली, तरी जर कारवाई केली जाते. आमचा हाच तर मुळात प्रश्न आहे की भूमिपुत्रांचे हक्क गेले कुठे? एवढे आंदोलन झाली, शस्त्र उचलण्याची भाषा झाली, त्यांच्यावर काय तुम्ही कारवाई केली? हाच तर आमचा प्रश्न आहे ना आजचा. आज आम्ही आंदोलन आहे, आम्ही पोलीस पोलीस आयुक्तांना खरं तर निवेदन देण्यासाठी मराठी एकीकरण समिती येते आणि त्याच्या अगोदरच जर त्यांच्या कार्यकर्त्यांवर किंवा मराठी माणसावर जर अशा पद्धतीचा अन्याय करून जर तिथून उचलून इथे आणण्यात येत असेल, आज गरज आहे मराठी माणसाला एकत्रित येण्याची आणि आम्ही तेच करतोय.
तुम्ही आमचा आवाज दाबता ना, आवाज आमचा आवाज दाबला जातोय मराठी माणसाचा आवाज दाबला जातोय,
आणि हा मोर्चा खरं तर आज कुठलाही मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा जो प्रकार होतोय,
शकत नाही.
नाही थांबू शकत नाही. अल्पसंख्याक म्हणून तुम्ही पद्धत आणून पद्धत आणून शासनाच्या पद्धत आणून तुम्ही आमचा आवाज उठवताय.
एकमेकाशी रस्त्यावर बोलू शकत का नाही बोलू शकतो? आम्हाला बोलायचा अधिकार आहे की नाही मराठी माणसाला एकमेकाचं? त्याच्यावर तुम्ही पोलीस आम्हाला धरणार का? म्हणजे आम्ही चालता चालता बोलायचं नाही का?
म्हणजे आम्ही कुठून आणलं, कशासाठी आणलं मराठी खरं तर हा कोणत्याही पद्धतीत कोणत्याही पद्धतीत हा विषय धार्मिक नाही, आम्ही तेच सांगतोय, हा समाजहिताचा प्रश्न आहे, त्याला समाजहितापुरता मर्यादित ठेवा.
समितीचा असो, मुंबई मराठी संयुक्त मराठी चळवळीचा, मुंबई संयुक्त मराठी संघाचा.
जर तुम्ही कुठचाही जातीयवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर इथला मराठी माणूस तुम्ही शस्त्र उचलण्याचा प्रयत्न करत असाल, बोलत असाल तर ते कोणावर उगारणार आहेत हेही सांगा. हाच तर आमचा प्रश्न आहे. मग आम्ही इथला मराठी माणूस दाखवतो की आमची छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार उचलण्याची आमची संस्कृती आहे, तुम्ही शस्त्र उचलण्याच्या भाषा असतील, हे जे काय सर्व हा प्रकार थांबले पाहिजे, आमचं हेच म्हणणं आहे. कुठेतरी प्रत्येक समाज, प्रत्येक इथे घटक आपापले ताकद दाखवण्याचा जो काय प्रयत्न करतोय, छुपा अजेंडा घेऊन मराठी माणसाला इथल्या ताकद दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय तो थांबला पाहिजे, अन्यथा मराठी माणूस याच्या पुढे सहन करणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.